नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे? सविस्तर माहिती ऐका. PM kisan yojana शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी सरकार अनेक योजना राबवते. यापैकी एक योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना सरकार दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत करते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 15 हप्ते जारी करण्यात आले आहे. आता 16वा हप्ता कधी मिळणार याची चर्चा सुरू आहे. दरम्यान PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनी काही आवश्यक कामे करणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून ही रक्कम शेतकरी बांधवांना 3 हप्त्यांमध्ये दिली जाते. प्रत्येक हप्त्याला 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातात. त्याचा उपयोग ते शेतीसाठी करू शकतात. योजनेअंतर्गत 16वा हप्ता फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात जारी केला जाऊ शकतो. याचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांना काही महत्त्वपूर्ण कामे पूर्ण करावी लागतील, अन्यथा ते या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात. PM किसान योजनेसाठी अर्ज भरताना शेतकऱ्यांनी त्यांचे सर्व महत्त्वाचे तपशील काळजीपूर्वक तपासावेत. अर्जात तुमचे नाव, खाते क्रमांक इत्यादी वाचा. शेतकरी बांधवांनीही eKYCची काळजी घ्यावी. या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. शेतकरी हा भारताचा नागरिक असला पाहिजे. शेतकऱ्याचे वय 18 वर्षांपेक्षा जास्त असले पाहिजे. शेतकऱ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. शेतकरी बांधवाकडे आधार कार्ड, बँक खाते, पासबुक असणे आवश्यक आहे. तुम्हाला येथे मदत मिळेल. PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याला स्वतःची नोंदणी करावी लागेल. शेतकरी ऑनलाईन, ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने नोंदणी करू शकतात. शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवावी लागेल. शेतकरी 155 261 या क्रमांकावरून तक्रार करू शकतात. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.